श्रद्धा प्रवीण वायफळ. लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त ही बालसभा आयोजित केलेली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता 6वीच्या वर्गाकडे आहे. कोणताही कार्यक्रम म्हटला की अध्यक्ष हे महत्त्वाचे. अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाचा मान, अध्यक्ष म्हणजे कार्यक्रमाची शान. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ऋषिकेश, माझा वर्गमित्र ऋषिकेश शिंदे याने स्वीकारावी अशी मी त्याला नम्र विनंती.
आताच माझी मैत्रीण श्रद्धा हिने अध्यक्षपदासाठी ऋषिकेश शिंदे याची निवड केली. याला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या शाळेचे मुख्याध्यापक आणि अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांनी लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा अशी विनम्र विनंती केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची ती एक नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची ती एक नवी प्रेरणा लोकमान्यांना जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव श्रद्धा वायकल आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. टिळक हे लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकदा वर्गात शेंगांची टरफले पडली होती. ती टरफले गुरुजींनी टिळकांना उचलण्यास सांगितली. टिळकांनी नकार दिला व ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफले उचलणार नाही. यावरून टिळकांचा कणखर बाणा आणि बंडखोर वृत्ती दिसून येते. लोकमान्य टिळक यांनी प्राथमिक शिक्षणानंतर पुण्यातील डेक्कन या कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आणि त्यानंतर त्यांनी वकिलीचीही पदवी मिळवली. लोकमान्य टिळक यांनी जनतेच्या मनात स्वराज्याबद्दल भाव निर्माण व्हावे म्हणून त्यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे सुरू केले. लोकमान्य टिळक याशिवाय लोकांच्या मनात महाराष्ट्र तत्वाची भावना निर्माण व्हावी म्हणून एकत्र येऊन त्यांनी गणेश उत्सव व शिवजयंती साजरा करणे सुरू केले. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची. कथा नव्हे, इतिहास नव्हे, ती आहे आता आताची, ती आहे आता आताची. स्वराज्य माझा हक्क, सनातन गुलाम नाही कोणाचा, असाच होता सदैव पंत बाणा आमचा वीराचा. आज ऐकूया आपण सारे थोर कथा त्या वीराची. बोला जय जय, बोला जय जय, बोला जय जय टिळकांची. ऐका ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची. कथा नव्हे इतिहास नव्हे, ती आहे आता आताची, ती आहे आता आताची. कोकण प्रांती जन्म तयाचा रत्नागिरी जिल्ह्यात. धन नव्हते पण विद्या होती थोर अशा कुलवंशात. थोर तयाचे वडील होते नामे गंगाधर पंत. केशव केले होते त्यांनी बाळाचे ते नाव पसंत. बाळच होते नाव परंतु त्या सर्वांचे आवडते. त्या नावाशी अखेर जुळले भारत देशाचे नाते. ऐका ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची. कथा नव्हे इतिहास नव्हे, ती आहे आता आताची, ती आहे आता आताची. बाळ झाला तेव्हा मोठा जाऊ लागला शाळेत. हिऱ्यासारखी झळकत होती बुद्धी तयाची विद्येत. गणित होता विषय तयाचा फारच मोठा आवडता. गणित होता कठीण गणित बोटांवर हा हा म्हटला. स्वराज्यातली गणित शिकवेन आकांक्षा होती त्यांची, पुरी कराया परंतु उत्सुकता त्यांना कधी नव्हती. ऐका ऐका गोष्ट सांगते आज तुम्हाला टिळकांची. कथा नव्हे इतिहास नव्हे, ती आहे आता आताची, ती आहे आता आताची, ती आहे आता आताची.
रात्री चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिषद व चांगल्या मांडण करणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंजली सुहास माने. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Rahanal. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि तो मी मिळवणारच असे सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यांच्या पत्नीचे नाव सत्यभामाबाई होते. आत्मविश्वास आणि निर्भीडपणा हे लोकमान्य टिळकांचे गुण होते. 1877 रोजी मध्ये पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये त्यांनी पदवी प्राप्त केली व त्यानंतर त्यांनी वकिलीची पदवी मिळवली.
क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली.
भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी तर अभिमानाने भरून येतो, असे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात 23 जुलै इसवी सन 1856 रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला आणि या तेजस्वी सूर्याच्या प्रखर तेजाने अन्यायाचा काळोख चिरला. हा तेजस्वी सूर्य म्हणजे बाळ गंगाधर टिळक. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले होते म्हणून ओळखले जातात. टिळकांना लहानपणापासून अन्यायाची चीड होती. लोकमान्य टिळकांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. लोकमान्य टिळक स्वराज्याचे पहिले व प्रबळ पुरस्कर्ते होते. ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे एक मजबूत जहालवती होते. स्वराज्याशिवाय प्रगती शक्य नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. जहाल विचारसरणी होती, लेखणी तलवार होती. प्रखर त्यांच्या विचारांनी ब्रिटिश सत्ता हादरली होती. आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद टिळकांना होती. ते आपल्या लेखणीतून ब्रिटिश सरकारविरोधी टीका करत असत, जवळीत लेख लिहित असत. त्यामुळे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांचा भारतीय असंतोषजनक असे म्हटले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.